नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत रामचंद्र पवार, रामभाऊ पवार म्हणून आपण सर्वजण त्यांना ओळखतो. नुकतंच त्यांना भारतीय जनता पार्टी प्रेरित कामगार एकजूट संघटनेच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे आणि त्या संदर्भातच आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर रामभाऊ, सगळ्यात पहिले तर रायगड टुडेवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्याला एवढं मोठं पद मिळालेलं आहे, राष्ट्रीय उपाध्यक्षपद मिळालेलं आहे. तर हे जे कामगार आहेत यापैकी जवळपास कामगार वर्ग म्हटलं तर तो अशिक्षितच असतो आणि सरकारकडनं मिळणाऱ्या ज्या काही सुविधा असतील किंवा काही त्यांच्यासाठी खास अशा फॅसिलिटीज असतील त्याचं ज्ञान त्यांना नसतं, कारण अशिक्षित शिक्षण नसल्यामुळे तितकंसं. आणि आज आपल्याला एवढं मोठं पद मिळालेलं आहे, तर हा जो कामगार वर्ग आहे या कामगार वर्गासाठी सगळ्यात पहिले तर आपल्या मनामध्ये काय इच्छा आहे की आता मला एवढं मोठं पद मिळाल्यानंतर या कामगारांसाठी मला या या गोष्टी करायच्या आहेत, काय काहीतरी एक रूपरेषा आपण आखलेली असेल?
प्रथम मी सर्व रायगड वासियांना माथाडीचे कामगार म्हणून एक मोठं प्राधान्य या रायगडमध्ये करून देणार आहे आणि त्यानंतर आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात सर्व ठिकाणी कामगारांसाठी चांगलं करणार आहे.
बरं, आता आरोग्याची जेव्हा आपण उल्लेख केलेला आहे, आरोग्य शिबिर आपण घेणार आहात. ई एस आय सी म्हणून एक सरकारतर्फे एक योजना आहे ज्याच्यामध्ये ज्या कामगारांचं मासिक उत्पन्न जे आहे ते वीस हजारापेक्षा कमी आहे अशा कामगारांसाठी ती सुविधा उपलब्ध आहे. परंतु त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असा होत आहे की एकतर बहुतांशी कामगारांना त्या ई एस आय सी संदर्भात माहिती नाहीये. दुसरी गोष्ट, ज्यांना माहिती आहे, जे चांगल्या कंपन्यांमध्ये काम करतात त्यांना थोडी बहुत माहिती असते त्या संदर्भातली. पण ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार असा होतोय का ज्या इस्पितळांना ई एस आय सीचं प्राधान्य दिलेलं आहे अशा डॉक्टर्सकडनं जे आहे ते त्यांच्या फसवणूक होत असते. म्हणजे उदाहरणार्थ की आता सध्यापुरती औषधं लिहून आणा, आता तुम्हाला याचे एवढे भरायला लागतील, त्याचे तेवढे भरायला लागतील, मग तो तुमचा क्लेम पास झाल्यानंतर ते पैसे तुम्हाला आम्ही परत देऊ, असं सांगून कामगारांची फसवणूक केली जात आहे. तर या संदर्भात अशी जी ई एस आय सी मान्यता प्राप्त जी काही इस्पितळ आहेत, म्हणजे आपल्या खोपोलीमध्ये असतील, रायगडमध्ये असतील, आता तर आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रासंदर्भात विचार करायचा आहे, तर याला आळा घालण्यासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न केले जातील किंवा ही गोष्ट वरिष्ठांच्या कानावरती घालून काय उपाययोजना याच्यामध्ये करता येईल?
या संदर्भात आम्ही मंत्रालयामध्ये एक भेट देणार आहे. सर्व कामगारांचा आरोग्याच्या जे असेल ते कामगार मंत्री आणि आरोग्य आपले जे आता डॉक्टर जे आहे त्या संदर्भात तिकडं आम्ही तक्रार दाखल करणार आहे.
समजा तुमच्याकडे असे वैयक्तिक तक्रारी कधी आलेल्या आहेत का या संदर्भातल्या अशा काही?
आले आले पहिले आलेले.
आमच्याकडे अशा तक्रारी कामगारांच्या बऱ्याच आल्या, तर तोच एक मुद्दा होता. दुसरी गोष्ट म्हणजे की आता आपली ही जी कामगार संघटना आहे, तर साधारणतः आता आपण फक्त जर रायगड पुरता विचार केला सध्याच्या मितीला, तर रायगडमध्ये एकूण आपल्या ह्या ज्या संघटनेमध्ये किती कामगार असतील?
साधारणतः माझ्या मते एक पंचवीस एक हजार सध्या कामगार चालू कर
पंचवीस एक हजार कामगार आहेत. बरं, हे जे कामगार असतात यांच्याकडनं काही असं म्हणजे ह्या संघटनेसाठी जे आता सभासद आहेत संघटनेचे, त्यांना काही मासिक वर्गणी वगैरे द्यावी लागते का?
द्यायला
आणि मग तुमच्या संघटनेकडनं त्यांना कामगारांना काय फॅसिलिटी म्हणजे काय सुविधा दिल्या जातात, काय संरक्षण दिलं जातं?
त्यांना आमच्या म माथाडी मंडळांकडनं कपडे, बुटं, हां, जेवणा सेफ्टीच्या वस्तू, जेवणाचा भत्ता दिला जातो.
अच्छा, सेफ्टीच्या वस्तू. अच्छा, जेवणाचाही भत्ता दिला जातो. आणि मग ह्या संदर्भात जर एखाद्या कामगाराचा अपघात झाला किंवा अपघाती मृत्यू झाला किंवा तो आयुष्यभरासाठी अपंग झाला, तर अशा वेळेला तुमच्या संघटनेकडनं त्याला काय आहे?
आहे ना त्यांच्यासाठी निधी आहे त्यांच्यासाठी.
निधी आहे.
हां, सरकारमधनं निधी आहे त्यांना, पहिलेच काढलेली असते त्यांची पॉलिसी.
<clears throat> महाराष्ट्रातल्या माथाडी कामगारांना आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान करू इच्छिता, काय सांगाल त्यांना, काय आव्हान करायचं आहे?
त्यांच्या काय समस्या असतील तर आमच्या संघटनेमार्फत, कामगारामार्फत सर्व आम्ही त्यांच्या संघटना सोडवू शकतो.
साहेब, हे जे माथाडी कामगार संघटना आपण मागासपासून उल्लेख करताय, माझ्या मनामध्ये एक नेहमी म्हणजे पहिल्यापासून या शब्द जो आहे की माथाडी कामगार म्हणजे नेमकं काय, कुठच्या कामगारांची कॅटेगरी आहे?
लोडिंग अनलोडिंग जितके पण कामं करतायत ते सर्व माथाडी कामगारात येतो.
मग हे माथाडी कामगार कुठे असे फिक्स म्हणजे ज्याला आपण म्हणतो जसं असतात का कंपन्यांमध्ये वगैरे?
हां, फिक्स त्यांना त्यांना बिल्ले काढून दिले जाते गव्हर्नमेंटमार्फत.
अच्छा, बिल्ले असतात.
हां, महाराष्ट्राकडनं आपले त्यांना बिल्ले काढून दिले जाते.
अनेक कामगारांवरती कंपन्यांमधनं तक्रारी असतात की जसं शासनाचा जो काही जी आर असेल किंवा शासनाचे जे काही निर्बंध असतील त्या हिशोबाने पगार हा मिळालेला पाहिजे, कमीत कमी सातशे रुपये तरी माझ्या अंदाजाने रोज हा मिळालाच पाहिजे आजच्या मितीला. तर तो खरोखर तेवढा तुमच्या माथाडी कामगारांना मिळतोय का, का फक्त सही तेवढ्यापुरती घेतली जाते, अंगठा त्यांचा घेतला जातोय आणि दिले जातात पाचशे, असं होतंय का?
बरं. नाही, जेव्हा आपल्याला माथाडी कामगारांना बिल्ले भेटतात त्याप्रमाणे त्यांना गव्हर्नमेंटमार्फत त्यांना पैसे भेटतात, त्यांचा पगार आणि त्यावर लेवी असते.
अच्छा. तर आज राम रामचंद्र पवार यांना जे पद मिळालेलं आहे उपाध्यक्ष पद एक कामगार एकजूट संघटनेचं, आणि ही संघटना जी आहे ती भारतीय जनता पार्टीशी प्रेरित संघटना आहे. आणि निश्चितपणाने जेव्हा केंद्रामध्ये ज्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या संघटनेशी संलग्न संलग्न असलेली ही संघटना आहे आणि निश्चितपणानं रामचंद्र पवार जे आहेत ते माथाडी कामगारांना पूर्णपणे न्याय देण्यासाठी सक्षम राहतील आणि त्यांच्यासाठी प्रयत्न करतील अशी आशा आम्ही बाळगतो. आणि रायगड टुडेवरती आज आपण आपला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.